ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप अंतर्गत मुंबई येथील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर या मठाचे प्रमुख विश्वस्त श्री उत रवींद्रदा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व मठातील अनेक स्वामी सेवेकरांच्या सहकार्याने साप्ताहिक आरती वेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी करवून घेण्यात येते

या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ